सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी अनेक आश्चर्यकारक आहेत, पण असे अनेक व्हिडिओ आहेत जे पाहिल्यानंतर मनातून आनंद मिळतो. अनेकदा अपघाताचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. अनेक लोक अपघातातही हिंमत हारत नाहीत आणि धैर्याने दुसऱ्यांचे प्राण वाचवण्याचा प्रयत्न करतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर आला आहे, ज्यामध्ये दोन शाळकरी मुलांनी. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक स्कूल बस मुलांना घेऊन जात असल्याचे दिसत आहे. ड्रायव्हरने एका वळणावर यू टर्न घेतला, तेवढ्यात मागून भरधाव कार येत होती. कार आणि बसची धडक झाली. या धडकेत स्कूल बस रस्त्यावर पलटी झाली. व्हिडिओ बसमध्ये दिसत आहे की अपघात होताच एका दुचाकीस्वाराने आपली दुचाकी थांबवली आणि मदतीसाठी स्कूल बसकडे धाव घेतली. त्यानंतर त्या स्कूल बसमध्ये प्रवास करणारी दोन मुले कशीतरी खिडकीतून सुटून बसमधून बाहेर आली. बाहेर येताच दोघेही बसमध्ये अडकलेल्या इतर मुलांना वाचवू लागले. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की बसमधून उतरल्यानंतर मुले बसच्या पुढच्या दिशेने धावत आहेत. बसमध्ये अडकलेल्या मुलांना बाहेर काढता यावे म्हणून ते बसच्या काचा फोडण्याचा प्रयत्न करतात. बाईक चालवणारी व्यक्तीही त्यांना या कामात मदत करते. बसची काच काढण्यात ते यशस्वी होतात. बसमध्ये अडकलेली मुले सुखरूप बाहेर येतात. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लोक या दोन धाडसी मुलांचे कौतुक करत आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.